मग आपण परिणामवादी नीतिशास्त्र किंवा हेतुवादी नीतिशास्त्रात जाणार आहोत. त्याच्यामध्ये क्रिया परिणामवादाविरुद्ध नियम परिणामवाद, मग उपयुक्ततावादी नीतिशास्त्र, स्वारस्यवादी नीतिशास्त्र, परोपकारवादी नीतिशास्त्र आणि सुखवादी किंवा उपभोगवादी भौतिकवादी नीतिशास्त्र, हे चार आपल्याला स्टडी करणार आपण स्टडी करणार आहोत. मग आता याच्यामध्ये फरक काय किंवा सिमिलॅरिटी डिफरन्स काय, उपयुक्ततावादी, स्वारस्यवादी, परोपकारवादी आणि सुखवादी. ओके, आता याच्यामध्ये उपयुक्ततावादी नीतिशास्त्र जे आहे तो उपयुक्ततावादी नीतिशास्त्रामध्ये हे जे मी सांगितलं युटिलिटी थेरी, तर त्यांचं काय म्हणणं होतं की उपयुक्तवादी नीतिशास्त्रामध्ये तुम्ही जे पण निर्णय घेणार आहेत त्याचा जो परिणाम होणार आहे तो जास्तीत जास्त लोकांसाठी चांगला झाला पाहिजे, कमीत कमी लोकांसाठी वाईट, तर तो चालू शकतो. ओके, स्वारस्यवादी नीतिशास्त्राचं म्हणणं काय होतं की तुमच्या एकट्याचं भलं झालं तरी चालेल, दुसऱ्यांचं नुकसान नाही झालं कृतीतून तरी ती कृती योग्य आहे. ओके, सो त्याच्यामध्ये की तुम्ही टॅक्स पे करता आणि टॅक्स पे केल्यानंतर तुमचा जो पैसा आहे तो सर्व तुम्ही पैसा उडवता, चैन चंगळवादामध्ये घालवता, चालेल, तुम्ही नैतिक आचरण करताय, जो नियमाने कर आहे तो तुम्ही भरता देशाला, त्याच्यानंतर तुमचा जो पैसा आहे तो तुम्ही चंगळवादामध्ये उडवून टाका, सगळा खर्च करून टाका, काही प्रॉब्लेम नाही. ओके, त्यामुळे स्वारस्यवादी नैतिकतेचं म्हणणं आहे की मॅक्झिमम लोकांचा विचार नका करू, तुम्ही तुमचाही विचार केला भल्याचा चालेल, पण तुमच्या भल्याचा विचार करताना दुसऱ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे नैतिकतेत. ओके, टॅक्स बुडवून किंवा दुसऱ्यांना लुटून मजा करत असाल तर तुमचं जे हित आहे, स्वारस्य आहे ना, ते दुसऱ्यांच्या दुःखामध्ये दडलेलं आहे आणि ते नैतिकतेमध्ये अजिबात चालणार नाही. तुमचं जे नैतिक आचरण आहे त्याचा एक बेसिक नियम आहे, whatever you do should not be at the cost of other people. तुम्ही काही करा पण दुसऱ्यांना हानी पोचवून नाही तरच ते नैतिक मानलं जाईल. दुसऱ्यांना हानी होत असेल ते नैतिक आचरण मानलं नाही जाणार. तर स्वारस्यवादी नैतिकतेचं म्हण म्हणणं जे आहे की स्वतःचा भला भलं दुसऱ्यांचं नुकसान नाही, चालेल. ओके, तुमच्या मित्राने मला चल पार्टी देतो बड्डेची, तुम्ही म्हणाल नाही मला घरी बसून अभ्यास करायचा आहे, ओके, युपीएससीचा एमपीएससीचा, तुम्ही स्वतःचा हित बघताय, चालेल, स्वारस्यवादी नैतिकता. परोपकारवादी नैतिकता यांचं म्हणणं काय आहे की स्वारस्यवादी काय, माझं भलं दुसऱ्यांचं नुकसान नाही. परोपकारवादी म्हणजे मध्ये दुसऱ्यांच्या भल्यासाठी माझं नुकसान झालं तरी चालेल. तुमचे भगतसिंग, ओके, त्यांनी भगतसिंगांनी देशासाठी जीव दिला, भगतसिंग सुखदेव राजगुरूंनी देशाच्या भल्यासाठी स्वतःचा बलिदान खूप खूप मोठं हे परोपकारी कृत्य आहे, इथिकल अल्ट्रुइझम ज्याला म्हणतो. आणि तसंच महात्मा गांधी तीस ते चाळीस दिवस दिवस जेव्हा फास्ट करत होते, उपोषण, मरूही शकतात पण लोकांच्या भल्यासाठी मरायलाही तयार असतील, ओके, तर ते तुमचं परोपकारवादी नीतिशास्त्र. ओके, आणि मग सुखवादी, उपभोक्तावादी किंवा भौतिकवादी नीतिशास्त्र, इथिकल हेडोनिझम. आता ह्याच्यामध्ये सुखवादी, उपभोगवादी किंवा भौतिकवादी, तर त्याच्यामध्ये म्हणणं ह्याचं होतं ह्या दोन्हीमध्ये, उपयुक्ततावादी आणि सुखवादीमध्ये, की उपयुक्ततावादीमध्ये ओके सर्व प्रकारच्या गोष्टींची सुख, उपयुक्तता मांडली जाते, पण सुखवादी नीतिशास्त्रात फक्त भौतिक गोष्टीच पकडल्या जातात. तर थोडा एक टेक्निकल डिफरन्स आहे, तो आत्ता मी शिकवू शकत नाही. ओके, पण ह्यांचं आणि याच्यामध्ये एक उदाहरणाने एक फरक जर सांगायचं म्हणलं, ओके, तर तुम्हाला मी म्हटलं की तुम्ही खूप चांगला अभ्यास केला, इथिक्स पेपरचा चांगले मार्क मिळवले, मी तुम्हाला बक्षीस देईन वीस हजाराचं. तर वीस हजार बक्षीस बक्षीसमध्ये कुठलं तुम्ही काय गोष्ट घेणार? वीस हजाराची तुम्ही कपड्यांची शॉपिंग करणार, वीस हजाराची फिलॉसॉफीची ने तत्वज्ञानाची पुस्तकं विकत घेणार. ते का म्हणले वीस वीस हजारामध्ये मस्त पार्टी करणार, चंगळवाद, ओके, मस्त ड्रिंक, हॉटेलमध्ये जाऊन मजा करणार वगैरे. तर उपयुक्ततावादी नीतिशास्त्राचं म्हणणं काय की तुम्ही कशावर त्या वीस हजार खर्च करायचे, त्याच्यातून कुठल्या गोष्टी जादी जादा उपयुक्तता आहे. तुम्ही मजा करण्यामध्ये, चंगळवादामध्ये ते पैसे घालवायचं, एका महिन्यात संपलं, त्याचा परत काय फायदा नाही चंगळवादाचा. पण तत्वज्ञानाची पुस्तक घेतली, त्याचा अभ्यास केला, तुमच्या तत्वज्ञान विकसित झालं, सद्गुण विकसित झाले, तुमचं पूर्ण आयुष्य चांगलं जाईल. तर मग उपयुक्तता कशाची जास्त आहे? ओके, त्या तत्वज्ञानाच्या पुस्तकांची. तर वीस हजाराची तुम्ही ती पुस्तकं विकत घ्या. सुखवादीवाल्यांचं म्हणणं आहे, उपभोगवाद्यांवाल्यांचं म्हणणं आहे, भौतिकवादीवाल्यांचं आहे की वीस हजाराचा दारूचा खंबा घ्या, ते पण योग्य आहे. आता तुम्ही म्हणसाल हे कसं काय योग्य? कारण तत्वज्ञानाची पुस्तकं विकत घेतली तुम्ही खरं, पण जर ती समजलीच नाहीत, ओके, डोक्यावरून गेली हे नैतिक विचार सगळे, तर मग फायदा काय? ते वीस हजाराची पुस्तकं तर आणली तत्वज्ञानाची, डोक्यात काय गेलीच नाही, सगळं वाया. आणि ते वीस हजार रुपये गेल्याचं पण दुःख, आणि ते वाचून पण डोक्यात गेलं नाही, ते वेळ पण गेला त्याचं दुःख, आणि ओव्हरऑल दुःखच दुःख. मग त्याच्यापेक्षा ओके, तुम्हाला जर दारूचा खांबा जरी पिऊन चढत असेल आणि तुम्हाला त्याच्यातून सुख मिळणार असेल, सुखवाद भौतिकवाद, तर ते पण योग्य. मग यांचं एक आपलं मन मत मत होतं परिणामवादी नीती.